Tune Pocket dot com.
नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये नामस्मरण का करावे, नामस्मरणाचे काय महत्त्व आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे.
Tune Pocket dot com.
व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजेच नामस्मरण किंवा नामजप.
Videos Project.
नामजपामुळे आपल्या मनाची एकाग्रता वाढते, चित्तशुद्धी होते. नामजप जसजसा वाढत जातो तसतसा आपल्या ठिकाणी चैतन्यभाव निर्माण होऊन मनातील दुष्ट विचारांचा प्रभाव नष्ट होतो. आपल्याला वाचासिद्धी प्राप्त होते. मन नेहमी आनंदी राहते. नामजपात सतत आपण एखाद्या देवतेचे स्मरण करतो, त्यामुळे ती जपाची देवदेवता आपल्याला प्रसन्न होते. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतात. वाचासिद्धी प्राप्त झाल्यामुळे आपण उच्चारलेले शब्द सत्य होतात. जपाची देवदेवता सदैव आपल्या मागे उभे राहून आपले रक्षण करतात. फ्रेंड्स, हे संपूर्ण विश्व आणि या विश्वातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक घटक गतिशील आहे, स्पंदनशील आहे. प्रत्येक वस्तूतून, प्राणी मात्रातून सतत स्पंदने बाहेर पडत असतात.
Videos and media.
मनुष्य हा सुद्धा स्पंदनशील आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदने शुद्ध आहेत तर काही अशुद्ध. त्यामुळे माणसाच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. माणसाच्या मनात उडालेला हा गोंधळ त्याच्या चांगल्या वाईट विचारांच्या स्पंदन लहरीमुळे म्हणजेच विचार लहरीमुळे उडालेला असतो. तो क्षणात हळवा बनेल तर क्षणात रागीट बनेल. म्हणून आपल्या प्राचीन ऋषी मुनींनी मानवाला ईश्वर भक्ती करण्यास सांगितलेले आहे. नामस्मरण, मंत्रपठन, स्तोत्रपठन, ध्यान, ईश्वरचिंतन, ग्रंथ, पोथी पुराणे वाचन इत्यादी करण्याचा उपदेश दिलेला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने, विचारलहरी शुद्ध होत असतात. आपल्यातील दोष निघून जातात व आपले मन शुद्ध आणि पवित्र बनते.
माणसाच्या ठिकाणी प्रसन्नता, सद्विचार, सद्गुण येतात. वाईट विचारांचा नाश होतो. नामस्मरणामुळे माणसाला परमशांती मिळते, परमानंद मिळतो. नामस्मरणाचे महत्त्व इतके प्रचंड आहे की सततच्या नामस्मरणामुळे किंवा नामजपामुळे नामस्मरण करणारा उद्धरून जातो. फ्रेंड्स, नामस्मरणासाठी काळ वेळेचे बंधन नाही. तुम्ही ते केव्हाही कोठेही करू शकता. त्यासाठी खास वेळ काढावा लागत नाही. तुम्ही कोणतेही काम करता करता, चालता बोलता, शांत बसलेले असताना केव्हाही ते करू शकता. तुम्ही ते मनातल्या मनात करू शकता किंवा प्रकटपणे करू शकता. फ्रेंड्स, भक्तांचे सर्व दोष हरण करून नामस्मरण त्याला मोक्षप्राप्ती करून देते, भक्ताला तारते. एकाच नामस्मरणाची, नामजपाची किंवा त्या देवतेच्या मंत्राची हजारो लाखो आवर्तने झाल्यावर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार धारण करू लागतात. उदाहरणार्थ, रामाची भक्ती करणारा रामरूप होतो, श्रीकृष्णाची भक्ती करणारा कृष्णरूप होतो, तर सद्गुरूंची भक्ती करणारा सद्गुरुरूप होतो, शंकराचे नामस्मरण करणारा शिवरूप होऊन जातो. ज्या देवदेवतेचे तुम्ही नामस्मरण करता त्या त्या देवदेवता सदैव तुमच्या मागे असतात, तुमच्या हाकेला धावतात, सर्व संकटांपासून तुमचे रक्षण करतात, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, तुमचे बोलणे सत्य ठरवतात, तुम्हाला स्वप्नात दर्शन देतात, तुमच्याशी बोलतात. एवढं नामस्मरणाचं प्रचंड महत्त्व आहे. तर फ्रेंड्स, तुम्हीही कोणत्याही तुमच्या एखाद्या आवडत्या देवदेवतेचं सतत नामस्मरण करून स्वतःचा उद्धार करून घ्या. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.